मित्रांनो, बुध्दांचा प्रेमाचा मार्ग aurangjeb, afjal khan यांना मान्य झाला असता का? मित्रांनो, प्रश्न नीट ऐका. तथागत गौतम बुद्धांनी जो प्रेमाचा मार्ग सांगितलेला आहे तो afjal khan किंवा aurangjeb यांना मान्य झाला असता का? मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, तथागत गौतम बुद्धांनी संपूर्ण जगाला करुणेचा, प्रेमाचा, शांतीचा संदेश दिला आणि या संदेशावरून अनेक जण अनेकदा मजाक उडवताना सुद्धा दिसतात, परंतु त्यांनी नीट अभ्यास केलेला नसतो, नीट आकलन केलेलं नसतं. त्यांना तथागत गौतम बुद्धच माहीत नसतात किंवा त्यांचा धम्मही माहीत नसतो किंवा त्यांचा विचारही माहीत नसतो. कुठंतरी उडत उडत चार शब्द ऐकलेले असतात आणि यावरूनच त्यांचं निरीक्षण असतं. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तर तथागत गौतम बुद्धांचा जन्म हा क्षत्रिय कुळामध्ये झाला होता, गणव्यवस्थेमध्ये झाला होता. तथागत गौतम बुद्धांचा जन्म हा शाक्य गणातील शुद्धोधनांचा पुत्र म्हणून झाला होता. अशा या गणव्यवस्थेमध्ये एका राजाच्या पोटी त्यांचा जन्म झाला होता. ते स्वतः राजकुमार होते, क्षत्रिय होते, लढणारे होते. मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी जो मार्ग स्वीकारला, जे ज्ञान दिलं, त्यांना जे ज्ञान प्राप्त झालं आणि त्यांनी जे ज्ञान दिलं अगदी तेच ज्ञान जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी 16व्या शतकामध्ये दिलेलं आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, शांती परते नाही येर अवघेची दुःख, म्हणून शांती धारा उतराल पैल तिरा. आता तोच शांतीचा, प्रेमाचा, करुणेचा संदेश जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनीही दिलेला आहे. आता हे दोनही विषय 2 मिनिटासाठी बाजूला ठेवू. पुष्यमित्राने प्रतिक्रांती केल्यानंतर तेव्हापासून बुद्धांचं राज्य या देशामध्ये नाही, तेव्हापासून इतर वैदिक व्यवस्थेचं राज्य या देशामध्ये आहे. मग बुद्धांचं राज्य नसताना, येथे वैदिक व्यवस्था असताना सुद्धा मग मोगलांनी येथे येऊन आक्रमण करून ते का जिंकले? वैदिक व्यवस्थेचं राज्य असताना, येथे पेशवाई असताना सुद्धा इंग्रज येथे येऊन इंग्रजांनी या वैदिक व्यवस्थेला का गुलाम केलं? त्यावेळेस तर तथागत गौतम बुद्धांचं राज्य किंवा विचार नव्हता. असं असताना सुद्धा इंग्रज किंवा मोगल का भारी पडले? आणि आज चीनमध्ये प्रमुख धर्म हा बौद्ध धर्म आहे. जवळपास 50% पेक्षा जास्त लोक बौद्ध धर्माचं पालन करतात. आणि आज चीन हा जगातील सर्वात जास्त ताकदवान देश का आहे? अगदी आपल्या शेजारी असणारे अनेक देश हे आपल्यापेक्षा सुधारित, प्रबळ, शक्तिशाली का आहेत, जे बौद्ध धर्माचं पालन करतात? अगदी व्हिएतनाम असेल किंवा जपान असेल, असे अनेक देश आज भारतापेक्षा का सशक्त आहेत? मित्रांनो, तथागत गौतम बुद्धांनी शांतीचा, करुणेचा संदेश दिला म्हणजे तो एक विचार होता, ते एक आचरण होतं, तो एक संदेश होता, ती एक नीती होती. हजारो वर्ष माणूस रानटी अवस्थेमध्ये राहिला.
आणि रानटी अवस्थेतून कुठंतरी माणूस वस्ती करून गाव करून राहू लागला होता. आणि या लोकांमध्ये ज्यावेळेस राजव्यवस्था निर्माण झाली आणि त्यावेळेस या लोकांना आपापसामध्ये जगण्यासाठी एक अनमोल महत्त्वाचा संदेश देण्याचं काम तथागत गौतम बुद्धांनी त्या काळामध्ये केलं. आणि जगातील सर्व समस्याचं सोल्युशन हे युद्ध नाही, हे जे तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे तो अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. दोन जागतिक महायुद्ध झाली, परंतु युद्धाने समस्या सुटली का? तर अजिबात नाही. दोन महायुद्धानंतर जगामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी युनोची स्थापना करण्यात आली. आज इस्रायल, पॅलेस्टाईन, हिजबुल्ला, यमन वगैरे मध्ये जे युद्ध सुरू आहे मित्रांनो, त्याने सुद्धा समस्या सुटणार आहेत का? तर अजिबात नाही. तरी सुद्धा मित्रांनो, वेळ प्रसंगी आपल्याला आपलं संरक्षण हे करावंच लागतं आणि ते प्रत्येक देश, प्रत्येक समाज हा करत असतो, तो भाग वेगळा आणि जे तत्वज्ञान आहे तत्वज्ञानाचा भाग वेगळा असतो. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनीही सेम तेच विचार मांडले, तोच प्रेमाचा संदेश दिला, तोच शांतीचा संदेश दिला, तोच करुणेचा संदेश दिला. तरी सुद्धा त्याच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी छत्रपती shivaji maharaj लढण्याची प्रेरणा दिली. अगदी त्याच पद्धतीने तथागत गौतम बुद्धांनी असं कुठेही म्हटलेलं नाही की समोरचा जर तुमच्यावर अन्याय अत्याचार करत असेल तर गपगुमाने खाली मान घालून उभा राहा, असं कोठेही तथागत गौतम बुद्धांनी म्हटलेलं नाही. आणि त्यामुळेच आज आधुनिक काळामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ॲक्च्युली बाबासाहेबांचा तो संदेश थोडा वेगळा आहे, त्याचं विश्लेषण मी करणार आहे. बाबासाहेबांनी फक्त शिका नाही सांगितलं तर इतरांना सुद्धा शिकवा. नुसतं संघटित व्हा असं सांगितलं नाही तर सर्वांचं एक संघटन बांधा आणि संघर्ष करा, याचा सुद्धा एक वेगळा अर्थ आहे, तो आपण कधीतरी त्याची चर्चा करणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, अशी कॉमेंट करणाराकडे मी विचारलेल्या प्रश्नाची मात्र कसलीही उत्तरं नाहीत. आणि हा प्रश्न काही पहिल्यांदा विचारला नाही, अनेकदा मी हा प्रश्न पाहिलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मला बनवावा लागला. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.